पटपट सर्वांनी लाईव्ह जॉईन करून घ्या दादा, पटपट. सर्वांनी लाईव्ह जॉईन करून घ्या पटापटा. प्लीज सर्वांनी पटापटा लाईव्ह जॉईन करून घ्या. सर्वजण लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असलेले. बोलत चला पटापटा सर्वजण.
सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. नवीन असलेले चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. बोला दादा, कुठून आहात तुम्ही? बोलत चला सर्वजण पटपट. कोण लाईव्ह जॉईन केलेला आहे लाईव्हला लाईक करत चला पटापटा. रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कुठून आहात तुम्ही? बोलत चला पटापटा सर्वांनी. बोलत चला. नवीन असलेले लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या पटापटा सर्वजण. बोलत चला दादा, कुठून आहात? नमस्ते सर्वांना. बोलत चला दादा पटापटा. रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करत चला पटपट सर्वांनी, सपोर्ट करत चला लाईव्हला पटापटा. बोलत चला दादा पटपट, कुठून आहात तुम्ही? लाईक डन करून घ्या सर्वांनी पटपट. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. बोला दादा, कुठून आहात? बोलत चला, तुम्ही बोलल्याशिवाय कसं कळेल आम्हाला? बोला पटापटा सर्वजण. बोला दादा, कुठून आहात? सर्वजण प्लीज बोलत चला. लाईव्हला लाईक करत चला. नवीन असलेली चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला दादा पटपट. हॅलो, प्लीज सर्वांनी बोलत चला. बोलत चला दादा सर्वजण पटपट बोलत चला. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का चहा पाणी तुमचं? बोला, बोलत चला. तुम्ही बोलल्याशिवाय आम्हाला कसं कळेल? लाईक डन करून घ्या सर्वांनी पटपट. जॉईन व्हा दादा पटापटा सर्वजण लाईव्हला. लाईक करत चला पटपट सर्वांनी. बोला, कोण लाईक केलेला आहे कमेंट करा. हाय, नमस्कार. नमस्कार दादा, कुठून आहात? बोला सर्वजण बोलत चला. लाईक डन करून घ्या. काय नाव आहे दादा तुमचं? नमस्कार, बोला की कुठून बोलताय? बोलत चला पटपट. मुंबई. नाव काय आहे तुमचं दादा? बोलत चला पटापटा. सर्वजण बोला दादा. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आर्य, आर्य, अच्छा दादा, झालं का चहा पाणी तुमचं? आज तुम्ही आर्य दादा नवीनच आलेले आहात माझ्या चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब करा दादा सर्वांनी. नमस्कार सर्वांना.
सर्वांना नमस्कार दादा, शुभ सकाळ. आता फार संध्याकाळ व्हायला आली, आता तुम्हाला शुभ सकाळ का तर मी लाईव्ह आत्ताच सुरू केले त्यामुळं. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वांनी पटपट. नवीन असलेले चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. झालं का दादा चहा पाणी तुमचं? बोलत चला पटापटा. चहा पाणी झालेलं आहे का दादा तुमचं? कुठून आहात तुम्ही सर्वजण? बोला पटपट. चोवीस जण आपल्या लाईव्हवरती आहेत. आर्यन दादा बोला, तुम्ही कुठून आहात? मी धाराशिव जिल्ह्यातून आहे दादा. प्लीज सर्वांनी मराठीत कमेंट करा, मी इंग्लिश नाही वाचू शकत, सॉरी दादा. कुमार नितेश कुमार नमस्कार. नितेश कुमार कुठून आहात? लाईक डन करून घ्या सर्वांनी. नवीन असलेले चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. हे काय आहे? हे काय आहे म्हणजे काय हो आर्यन दादा बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घे चला पटपट. निलेश कुमार सर्वांनी लाईक डन करून घ्या प्लीज. झालं का तुमचं चहा पाणी? कुठून आहात तुम्ही बोला. बोलत चला दादा, चहा पाणी झालेलं आहे का तुमचं? कुठून आहात तुम्ही? लाईक करून घेत चला सर्वांनी पटपट. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा बरं. बोला की दादा, आर्यन दादा बोला. बोलत चला पटापटा, सर्वजण बोलत चला. सर्वांना माझा नमस्कार. आर्यन दादा प्लीज मराठीत कमेंट करा, मी इंग्लिश कमेंट नाही वाचू शकत, सॉरी दादा. बोलत चला. दहा लोक आपल्या लाईव्हवरती आहेत, सर्वांनी लाईक डन करून घ्या पटापटा. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा. बोला दादा, तुम्ही कुठून आहात? निलेश दादा बोला. काय आहे? नितेश कुमार, नितेश कुमार बोला की पटापटा. बोलत चला सर्वांनी. नवीन
केला बाहेर आली.
हां, बाहेरशिवाय आम्हाला करमतच नाही आणि काय करायचं आता. तिथं चहा झाला, आता तिथं चहा झाला आणि रोडला येता येता तिथं पेल नाही का येता येता.
हा. आणि केला
बोलत चला सर्वजण पटपट. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद.
आता गेलो.
हां, तुमचं दूध हो. बोलत चला सर्वजण.
बोलत चला दादा सर्वांनी. बोला पटापटा पटापटा सर्वजण बोलत चला. लाईव्हला लाईक करून घ्या चला. नवीन आलेले चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या दादा पटपट. बोलत चला, तुम्ही बोलल्याशिवाय आम्हाला कसं कळेल? इंस्टाग्राम दिया, हां इंस्टाग्राम दिया. काय म्हणतोय आर्यन दादा? तीन जण आपल्या लाईव्हवरती आहेत. सर्वांनी सपोर्टिव्ह कमेंट करत चला दादा पटपट. सपोर्टिव्ह कमेंट महत्त्वाचे आहे. सर्वजण सपोर्टिव्ह कमेंट करत चला दादा पटापटा. बोलत चला सर्वजण. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या रे दादा. सर्वजण नवीन असलेले चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. इंस्टाग्राम I D दिया. अच्छा अच्छा, thank you. यांनी हॅलो म्हणले. बोलत चला पटपट. सर्वांनी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या दादा. तुम्ही नवीन आहात माझ्या लाईव्हवरती, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. बाकीचे सर्वजण बोलत चला. काहीच नाही कळलं इंग्लिशमध्ये कमेंट.
हम्म.